कर्तव्याच्या ओझ्यापेक्षा मनातील वेदनेचं दुःख अधिक जड असतं. पावसाच्या पडणाऱ्या प्रत्येक थेंबात त्याचं स्वतःचं तळ सामावलेलं असतं. आयुष्य नावाच्या कीबोर्डवर बॅक नावाचा ऑप्शन कधीच नसतो. जीवनात कठीण प्रसंगी जेव्हा मार्गच सापडत नसतात तेव्हा नवीन मार्ग शोधणं अत्यंत गरजेचं असतं. लोक टाइमपास करण्यापुरतं बोलतात आणि आपण त्यांना आपलं समजून बसतो. रक्तगट कोणताही असो, रक्तात इमानदारी असली पाहिजे. कधी कधी असं वाटतं, कशाला आलं शहाणपण, त्यापेक्षा खूप छान होतं आपलं लहानपण. यश ते नाही जे इतरांना दिसते, यश तर ते आहे जे तुम्हाला घडवते. जो तुमच्या आनंदासाठी हार मानतो त्याच्याशी तुम्ही कधीच जिंकू शकत नाही. आपल्याकडे कुणाचं लक्ष नसते तीच स्वतःकडे लक्ष देण्याची योग्य वेळ असते. उजेडातल्या परिणामांची कारणं अंधारात दडलेली असतात. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठ असतो, मग तो आधाराचा शब्द असो किंवा संकटात दिलेला मदतीचा हात. जीवनात काही प्रसंगी पैशाची नाही तर आधाराची गरज असते. यावेळी आधार देणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ ठरते. सुख कणभर गोष्टीमध्ये लपलेलं असतं, फक्त ते मनभर जपता आलं पाहिजे. माणसाला माणसंच काय, झाडं देखील मोठी झालेली बघवत नाहीत. प्रत्येकाच्या अंगणातील पावसाच्या सरी सारख्या असल्या तरी काहींचं फक्त अंगण भिजवतात तर काहींच्या डोळ्यांसोबत मनालाही भिजवतात.